नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो बघा, रेल्वेमध्ये जागा निघलेल्या आहेत. रेल्वे भरतीमध्ये ज्या काही जागा आहेत त्या जागांच्या मध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढ झालेली आहे आणि एक चांगली संधी आहे की मराठी तरुणांना त्या ठिकाणी लवकर नोकरी प्राप्त होऊ शकते. परंतु ही नोकरी मिळवण्यासाठी मराठी तरुण कसे या नोकरीपासून मुकू शकतात किंवा कसे या भरतीतून बाहेर जाऊ शकतात हे आपण या ठिकाणी पाहणार आहे. परंतु तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. जसं की मी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे की रेल्वे भरतीमध्ये मराठी भाषेची सक्ती करा म्हणजे नेमकं काय आहे आणि मराठी तरुण या नोकरीला या ठिकाणी कशा पद्धतीनं मुकणार आहे आणि यासाठी हे होऊ नये, मराठी तरुणांना या रेल्वे भरतीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये संधी मिळावी म्हणून आपल्याला आंदोलन करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी एकीची आवश्यकता आहे. आणि म्हणून आपण काय करायला पाहिजे हे मी आता तुम्हाला सांगणार आहे. आता इथं बघा, हे जे स्पर्धा परीक्षा समन्वय समितीनं हे जे नोटिफिकेशन काढलेलं आहे किंवा त्यांनी आपल्या ग्रुपवरती जे सांगितलेलं आहे ते मी थोडक्यात या ठिकाणी तुम्हाला सांगतो. त्यांनी काय म्हणलेलं आहे बघा की रेल्वे ग्रुप डी भरतीत हजारो जागा वाढल्या, परंतु मराठी तरुणांवर अन्याय होण्याची शक्यता आहे. बघा, मराठी तरुणांवर अन्याय होण्याची शक्यता आहे आणि ही अन्याय होण्याची शक्यता काय, तर या ठिकाणी सुरुवातीला बत्तीस हजार जागा होत्या, परंतु आता त्या जागा वाढून किती अठ्ठावन्न हजारच्या आसपास या जागा भरल्या जाणार आहेत. ह्या फक्त ग्रुप डी लेवल एकच्या जागा आहेत मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि मग काय होणार आहे की महाराष्ट्रामध्ये जी मुंबई आहे या मुंबईमध्ये मोठ्या संख्येने या जागा भरल्या जाणार आहेत. आणि मग मुंबईमध्ये जर का या जागा भरणार असतील तर आपल्या महाराष्ट्रातले जास्तीत जास्त युवक या भरतीमध्ये लागले पाहिजेत आणि म्हणून आपल्याला ही गोष्ट जी आहे जी मराठी भाषेची सक्ती करणं ही गरजेचं आहे. मग मराठी भाषेची सक्ती का करायची, तर इथं बघा, परराज्यातील युवक मुंबईला पसंती देत असून यामुळे मराठी तरुण मागे राहण्याची शक्यता आहे. आता ही जी भरती आहे त्याच्या खाली आणि काय म्हणलेलं आहे बघा, बघा बँकेत आणि इतर ठिकाणच्या भरतीत, एक बँक किंवा इतर ठिकाणच्या ज्या काही भरती आहेत या भरतीमध्ये राज्याची मातृभाषा अनिवार्य आहे. म्हणजे ज्या राज्यामध्ये आपण नोकरी करणार आहे, समजा आपण जर का उत्तरेकडे कोणत्याही राज्यात गेलो किंवा खाली कर्नाटकमध्ये जर गेलो तर आपल्याला कर्नाटकमध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथली कन्नड भाषा येणं आवश्यक आहे. बँकेची भरती असेल किंवा इतर कोणतीही भरती असेल तर काय होतं की कर्नाटकसारख्या राज्यामध्ये जर आपल्या एखाद्या महाराष्ट्राच्या मुलानं फॉर्म भरला तर तिथल्या भाषेची सक्ती आपल्यावरती आहे, म्हणजे तिथली भाषा आपल्याला येणं कंपल्सरी आहे. किंवा दुसऱ्या राज्यातला जर का मुलगा आपल्या महाराष्ट्रामध्ये फॉर्म भरणार असेल तर त्याला सुद्धा काय आहे की मराठी भाषा येणं कंपल्सरी आहे. परंतु या रेल्वे भरतीमध्ये असा कुठलाही नियम नाही. त्यामुळे काय झालेलं आहे की जे हे परराज्यातले जे तरुण आहेत हे जे परराज्यातले तरुण आहेत ते काय करत आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची पसंती कुठं आहे तर मुंबई सिटीला आहे. आणि म्हणून त्यांचे सिलेक्शन रेल्वेच्या भरतीमध्ये परप्रांतीयांचं सिलेक्शन आहे ते जास्त प्रमाणात होत असतं, मोठ्या प्रमाणामध्ये होत असतं, कारण त्यांची तयारी त्या पद्धतीनं असते. आणि म्हणून आपली मुलं यामध्ये मागं राहण्याची शक्यता असते. आणि हे होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे की ते जी परराज्यातली मुलं आहेत त्यांना काय केलं पाहिजे की मराठी लिहिता वाचता येणं बंधनकारक केलं पाहिजे. अशा पद्धतीनं हा नियम लागू करायला पाहिजे. परंतु हा नियम जो आहे तो नियम रेल्वे भरतीमध्ये नाही. म्हणून काय सांगितलेलं आहे बघा की परराज्यातील तरुणांना मराठी बोलता येत नसल्याने महाराष्ट्रातील जनतेला मोठ्या सम-, समस्येला सामोरं जावं लागत आहे. तुम्ही रेल्वेच्या ठिकाणी गेला असेल तर तुम्हाला कळत असेल की ती जी, अ, परप्रांतीय मुलं आहेत जी सर्व्हिसला लागलेली आहेत रेल्वेमध्ये, त्यांच्यासोबत संभाषण करत असताना आपल्याला बऱ्याच अडचणी या ठिकाणी येत असतात. म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये जी काही रेल्वेला भरती होणारी मुलं आहेत, रेल्वे विभागामध्ये भरती होणारी मुलं आहेत, ते आपल्या जर महाराष्ट्रातीलच असतील तर मात्र आपल्याला कुठल्याही समस्यांना तोंड द्यायला म्हणजे आपण सामोरं जाऊ शकतो किंवा आपल्या अडीअडचणी ही महाराष्ट्रातली मुलं चांगल्या पद्धतीने सोडवू शकतात. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये जी मुंबईमध्ये होणारी भरती आहे किंवा इकडे आपल्या विभागामध्ये होणारी जी भरती आहे महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मराठी मुलांचा भरणा व्हावा यासाठी काय केलं पाहिजे, मराठी भाषा लिहिता वाचता येणं बंधनकारक करायला पाहिजे. आणि म्हणून त्यासाठी आपल्याला मित्रांनो काय करायचं आहे बघा, जे काही अं, मराठीला प्राधान्य देणारे जे पक्ष आहेत, मनसे, शिवसेना, तसेच काही इतर राजकीय पक्ष जे आहेत भाजप वगैरे, त्यांना किंवा त्यांचे जे तुमच्या विभागामध्ये जे आमदार खासदार आहेत त्यांना तुम्ही काय करा, अशा पद्धतीने एक निवेदन द्या. आणि निवेदन देऊन जास्तीत जास्त आपल्याला काय करायचं आहे, हा लढा या ठिकाणी तीव्र करायचा आहे, जेणेकरून आपली जी महाराष्ट्रातली मुलं आहेत ती जास्तीत जास्त काय होतील की या रेल्वे भरतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भरती होईल आणि आपल्या महाराष्ट्रात मराठी माणसाला जास्तपणे रेल्वेच्या ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या सोयीस्कररित्या प्राप्त होतील आणि त्यांच्याशी संभाषण करणं सुद्धा आपल्याला काय होईल म्हणजे चांगलं जाईल. तर अशा पद्धतीनं ही जी गोष्ट आहे की बघा तुमच्याकडे जे काही प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी कोणत्याही पक्षाचे असू द्या, सध्या जे आमदार खासदार आहेत त्यांनाही निवेदन द्या आणि त्यांच्याकडे अशा पद्धतीची मागणी करा की रेल्वेमध्ये हा नियम तुम्ही काय करा, लागू करा. कसला नियम, तर मराठी लिहिता आणि वाचता यायला पाहिजे. ज्याला जो कोणी मुलगा परप्रांतीय आहे त्याला जर या महाराष्ट्रातलं मराठी येत नसेल, कळत नसेल, तर त्याला या ठिकाणी फॉर्म भरण्यापासून मज्जाव करा. म्हणजे थोडक्यात काय की या ठिकाणी स्थानिकांना प्राधान्य द्या. आणि मित्रांनो मनसे शिवसेनेचे जे लोक आहेत ते आपल्याला यामध्ये सपोर्ट करू शकतात. आपण काय करायचं आहे, त्यांच्यापर्यंत अशा पद्धतीचं निवेदन देऊन या ठिकाणी आपण काय करणार आहे, मागणी करणार आहे. यामध्ये स्पर्धा परीक्षा समन्वय समितीनं हे जे काही सांगितलेलं आहे याच्यावरती आपण आता सर्व मुलांनी एकवटण्याची आवश्यकता आहे. जर हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांच्या मध्ये जागृती होऊ दे आणि एक प्रकारचं वातावरण निर्माण होऊ दे, म्हणजे तुम्हाला ही नोकरी मिळवणं अतिशय सोयीस्कर जाईल. धन्यवाद.